लावून या संदर्भात योग्य ती कारवाई केली जाईल.
तर हल्लेखोर दीपक काटे याच्यावरती अजूनही कारवाई झालेली नाही हे धक्कादायक असल्याचं Supriya Sule यांनी म्हटलं. गायकवाड यांच्यावरील हल्ला ही महाराष्ट्रासाठी लाजिरवाणी घटना आहे. काटेकडे यापूर्वी सुद्धा पिस्तूल आढळलं होतं अशी पोलिसांनी माहिती दिल्याचं सुद्धा Supriya Sule यांनी सांगितलंय.
प्रवीण गायकवाडांवर अक्कलकोटमध्ये ज्या पद्धतीने हल्ला झाला, ताई तुम्ही त्यांच्याशी फोनवरून संवाद साधला, शरद पवारांनी देखील संवाद साधला, काय कशा पद्धतीने बघता या घटनेकडे?
अतिशय छत्रपतींच्या, शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्राला, सुसंस्कृत महाराष्ट्राला लाजवणारी गोष्ट आहे. कुठल्याही पक्षाने ही घटना केली असेल, कुठल्याही, तर ती दुर्दैवी आहे, ती अयोग्य आहे आणि ह्याचं खंडन आपण सगळ्यांनी एक समाज म्हणून केलं पाहिजे. आणि ज्या पद्धतीने तो हल्ला झाला तोही चिंताजनक आहे, कारण का फक्त ती शाई फेकायचं नव्हतं, ती जी व्यक्ती आहे ज्यांनी ही घाणेरडी गलिच्छ कृती केली त्याच्याकडे बंदूक आणि पिस्तूल आणि त्याच्यावर कारतूस हे दोन्ही सापडलेलं आणि पहिल्यांदा नाही. आणि ही माहिती काही चॅनलनी दिलेली नाही, ही पोलीस यंत्रणेतली माहिती आहे. त्यामुळे अशी व्यक्ती एकतर तिथे काय करत होती, ती तिथे का गेली, हा हल्ला का झाला, ह्याची पारदर्शक इन्क्वायरी झाली पाहिजे आणि अशा गुन्हेगार प्रवृत्तीवर स्ट्रॉंग ऍक्शन सरकारने घेतली पाहिजे.
ताई, जर आपण तो व्हिडिओ बघितला असेल तर प्रवीण गायकवाडांना ज्या पद्धतीने गाडीमधून देखील ओढून काढलं, प्रवीण गायकवाडांनी तिथं जेव्हा माध्यमांशी बोलले तर त्याचं म्हणणं होतं की त्यांना मारून टाकण्याचा कुठेतरी हा कट होता, हे सगळे प्रयत्न होते, अशा पद्धतीने हे सगळं सुरू आहे.
हो, अर्थातच ही गुन्हेगारी, ओपन गुंडाराज आहे. म्हणजे मला धक्का बसला की कृती आणि कारण काय कृती व्हायचं, कारण काय? आणि जर एवढं त्यांना वाटत असेल तर पोलीस यंत्रणा आहे ना या देशामध्ये, जा पोलीस स्टेशनला कंप्लेंट करा. ज्या पद्धतीने त्यांनी प्रवीण दादांची हत्या करण्याचा प्रयत्न केलाय त्याचा मी जाहीर निषेध करते. प्रवीण दादांना सिक्युरिटी, दुर्दैव आहे मला म्हणावं लागतंय, पण प्रवीण दादांना सिक्युरिटी ही दिलीच गेली पाहिजे आणि त्यांना त्यांच्या केसाला आणि कुठल्याही महाराष्ट्राच्या नागरिकाला, प्रवीण दादा असतील किंवा दुसरा कुठलाही नागरिक असेल, त्या नागरिकाला जर केसालाही धक्का बसला तर त्याला जबाबदार फक्त आणि फक्त महाराष्ट्राचं सरकार असेल.
तर दोषींवरती कठोर कारवाई करावी अशी मागणी अमोल मिटकरी यांनी सुद्धा केली.